नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी इथं नागपुरी चार संत्रे घेतलेले आहेत, त्याचे आपण साल काढून घेऊया आणि संत्र्याला असलेल्या शिरा देखील काढून आपण ह्या संत्र्याच्या फोडी वेगळ्या करून घेणार आहोत. संत्र्याच्या फोडीमध्ये असलेल्या बिया आपण काढून टाकूया. आपण जर बिया ठेवल्या आणि त्याचा ज्यूस केला तर तो कडू होईल. सर्व बिया काढल्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ही संत्री टाकून त्याचा ज्यूस तयार करून घेणार आहे. आपला संत्र्याचा ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण तो मी एक बाउल घेणार आहे, त्याच्यावर गाळणी ठेवून हा ज्यूस मी गाळून घेणार आहे. मी हे चार संत्रे घेतलेले गोड आहेत, त्याच्यामुळे मी इथे साखरेचे साखरचा वापर कमी करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा ज्यूसमध्ये मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मी आता तीन चमचे साखर टाकून घेणार आहे आणि हे एकजीव करून घेणार आहे. कॉर्न संत्र्याच्या ज्यूसमध्ये कॉर्नफ्लॉवरची गुठळी होता कामा नये, त्यासाठी आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून एकदम स्मूथली असं त्याचं बॅटर तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता एक पाच मिनटं आपण हे बॅटर बाजूला ठेवूया आणि एक खोलगट प्लेट घेऊन मी त्याला साजूक तूप लावून घेतलेले आहे. तुम्हाला जर साजूक तूप नको असेल तर तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. आता त्याच्यावर आपण मगज बी किंवा कलिंगडाच्या बिया टाकून घेऊया. ही तयारी आपण अगोदरच करून घ्यायची आहे. आता गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी हा संत्र्याचा ज्यूस टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून आपल्या कॉर्नफ्लॉवरच्या संत्र्याच्या ज्यूसमध्ये गुठळ्या होता कामा नये. हळूहळू आपला संत्र्याचा ज्यूस घट्टसर व्हायला सुरुवात होईल. मी इथं ऑरेंज कलरचा फूड कलर नसल्यामुळे मी येल्लो कलरचा फूड कलर वाप टाकलेला आहे.
आपला ऑरेंज ज्यूस घट्टसर व्हायला सुरुवात झाली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेऊया. मी मध्ये आधीच साजूक तूप टाकणार आहे, मी एकाच वेळेला टाकणार नाही आहे. आपण जी मिठाई बनवणार आहोत त्याला छान अशी आपल्या मिठाईला चकाकी येईल तुपामुळे. आपला संत्र्याचा ज्यूस बॅटर छान असं घट्टसर झालं की मी पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मगजबी टाकून घेते आणि पुन्हा एकदा पाच मिनटं मी ह्याला एकसारखं हलवून घेणार आहे. जोपर्यंत हा ऑरेंज ज्यूसचं बॅटर पॅन सोडत नाही आहे, छान असा त्याचा गोळा तयार होत नाही आहे, तोपर्यंत मी हे सतत हलवत राहून त्याचा एकसारखा असा गोळा तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता संत्र्याच्या ज्यूसने आपला पॅन सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण साजूक तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे बॅटर काढून घेऊया आणि स्पॅच्युलाच्याच मदतीने मी ते एकसारखं प्लेटमध्ये पसरवून घेणार आहे आणि नंतर त्याच्यावर पुन्हा एकदा वरून मगजबी टाकून घेणार आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं मी हे बॅ थंड करून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपलं हे बॅटर थंड झालं की आपण सुरीच्या मदतीने त्याच्या कडा मोकळ्या करू आणि दुसऱ्या प्लेटमध्ये पलटी मारून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि छान अशी आपल्या मिठाईला चकाकी आलेली आहे. आता सुरीच्या मदतीने मी ह्याच्या चौकोनी वड्या पाडून घेणार आहे. आपल्या चौकोनी वड्या करून झाल्या की मी त्यातली तुम्हाला एक वडी काढून दाखवते. छान अशी आपली संत्र्याची मिठाई तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.